yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापुरात एकच चर्चा, जरांगे फॅक्टरचा विधानसभा निवडणुकीत काय होईल इफेक्ट?
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापुरात मराठ्यांनी एकजूट दाखवत मनोज जरांगे पाटलांना मराठा आरक्षणासाठी लढण्याला मोठे बळ दिले. फडणवीस, भुजबळ, राणे, अजित पवार, शरद पवार या सगळ्यांचीच त्यांनी धुलाई केली.
आणि तुम्ही म्हणताय आमच्या देवेंद्र फडणवीसांना बोलू नका. शहाण्णव कोळी स्वतःला जर म्हणून घेणार असाल तर सामान्य जनतेच्या बाजूला बोलायचं शिका. अत्याचारी आणि अन्यायी देवेंद्र फडणवीसांच्या बाजूने बोलायचा बंद करा.
शिवाय निवडणुकीसाठी त्यांनी मराठा समाजाला नियम घालून दिले. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टरचा काय इफेक्ट होणार याची चर्चा सोलापुरात ठिकठिकाणी सुरू झाली आहे. एकोणतीस ऑगस्ट रोजी अंतरवाली सराटीमध्ये निवडणूक लढवायची की उमेदवार पाडायचे हे ठरणार आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी उमेदवार उभे आणि नाही केले तर कोणत्या राजकीय पक्षाला फायदा तोटा होईल याची गणिते मांडली जात आहेत. सध्या मनोज जरांगे पाटील यांच्या तापलेल्या तव्यावर आपली पोळी भाजण्याचा प्रयत्न प्रत्येक पक्षातील राजकीय नेते करू लागले आहेत. सोलापुरात गुरुवारी सकाळी पत्रकार परिषद घेत पुन्हा मनोज जरांगे पाटील यांनी फडणवीस यांना केले टार्गेट. म्हणाले, भुजबळांना घेऊन फडणवीस जिथे जिथे गेले आणि यापुढे जातील त्या मतदारसंघातील आमदारांना पाडणार. अवघे शंभर ग्रॅम वजन वाढल्याने गोल्डन गर्ल विनेश फोगाटचे ऑलिम्पिकमधील सुवर्णपदक गेले आणि देश हळहळला. एकोणीसशे बावन्न साली खाशाबा जाधव यांनी कुस्तीत मिळवले होते ऑलिम्पिकमधील कांस्य पदक, त्यानंतर आलेली संधी गेली. दौंडमधून उजनी धरणात येणाऱ्या पाण्याची आवक आता अवघी चौदा हजार क्युसेक. धरणात एकशे चार टक्के म्हणजेच एकशे एकोणीस टीएमसी एवढा पाणीसाठा. उजनीतून भीमा नदीत एक्केचाळीस हजार क्युसेकचा विसर्ग सुरू. राज्यातील पोलीस अधीक्षक तसेच पोलीस उपायुक्त दर्जाच्या सोळा I P S अधिकाऱ्यांच्या शासनाने केल्या बदल्या. राज्यात बार्टी आणि सारथीच्या धर्तीवर आता अल्पसंख्याक विभागासाठी अल्पसंख्याक संशोधन व प्रशिक्षण संस्थेची स्थापना करण्याचा मंत्रिमंडळाने घेतला निर्णय.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering. Admissions open for academic year twenty twenty-four. Courses offered: Mechanical Engineering, Computer Science Engineering, Electronic and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering. P G courses, M Tech, W R E, Diploma courses, Mechanical Engineering, Electrical Engineering. Newly started P G courses, Masters of Computer Application. बिक्सीची ठळक वैशिष्ट्ये: डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुला मुलींसाठी बस सुविधा, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहांची सुविधा, शंभर टक्के रिझल्ट, शंभर टक्के प्लेसमेंट असिस्टन्स. संपर्क Professor Azharuddin Perampalli, double nine double two zero six double seven double four. President Ravindra Gaikwad and Secretary Sau Anamika Gaikwad. Address Kegaon, Solapur.
Maharashtra तील राज्यसभेच्या रिक्त झालेल्या दोन जागांसाठी होणार तीन सप्टेंबर रोजी निवडणूक. ऑलिम्पिकमध्ये अमेरिकेला मिळाली चोवीस, चीनला मिळाली तेवीस तर ऑस्ट्रेलियाला मिळाली पंधरा सुवर्ण पदके. भारताला आज रात्री नीरज चोप्राच्या माध्यमातून पहिल्या सुवर्ण पदकाची आशा. दोन लाखांची लाच घेताना दक्षिण सोलापुरातील सोरेगावचे मंडल अधिकारी संदीप लटके आणि नेहरू नगरचे तलाठी पवनकुमार चव्हाण अँटी करप्शनच्या जाळ्यात. पुणे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार हे मतदार यादी निरीक्षक म्हणून आज Solapur जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार. जिल्हाधिकारी कार्यालयात घेणार तीन वाजता बैठक. सोलापुरात काल झाला पंधरा मिलीमीटर इतका पाऊस. सलग तीन दिवस झाला मोठा पाऊस. Solapur जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांसाठी एकोणीस ऑगस्ट ते तेवीस सप्टेंबर या दरम्यान होणार दिव्यांग अस्मिता अभियान. पंधरा हजार सहाशे सहासष्ट दिव्यांग लाभार्थींची तपासणी करून प्रमाणपत्रे दिली जाणार. अकरा ऑगस्ट रोजी शरद पवारांच्या उपस्थितीत सोलापुरातील सुभद्राबाई जाधव मंगल कार्यालयात होणार भटक्या विमुक्त आणि ओबीसी संघटनांचा मेळावा. शरद पवार गटाची उद्यापासून निघणार शिवस्वराज्य यात्रा. पहिल्या दहा दिवसात ही यात्रा सात जिल्ह्यांतून जाणार. केरळमधील वायनाडमध्ये झालेल्या भूस्खलनात चारशे तेरा जणांचा मृत्यू, अद्याप दीडशे नागरिक बेपत्ता.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. N A bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सात बारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास दोन हजार चौरस फुटापर्यंत पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि दोन हजार चौरस फुटावरील खरेदीदारास पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
संभाजी ब्रिगेडचे यंदा बावीस ऑगस्ट रोजी नवी मुंबईत होणार अधिवेशन. फडणवीस मला मुख्यमंत्री करू म्हणाले असते तर मी अख्खा पक्षच आणला असता, अजित पवारांची मिश्किल टिप्पणी. पुण्यात झिकाचा विळखा, बुधवारी एकाच दिवशी आढळले सात रुग्ण, सहा गर्भवती महिलांचा समावेश. पूजा खेडकरच्या आईनंतर आता वडिलांच्या अडचणी वाढणार, पुणे पोलिसांनी आज चौकशीला बोलावलं. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेसाठी मेगा प्लॅनिंग, आजपासून Maharashtra पिंजून काढणार.
Swaraj Constructions and Developers, ready possession two B H K flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह दोन लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी. नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणसाठ अठ्याहत्तर चौऱ्याहत्तर.
पॅरिसमधून आणखी एक वाईट बातमी, आता कुस्तीपटू अंतिम पंघाल अडचणीत, शिस्तभंगाचा आरोप, हद्दपार करण्याची शक्यता. कुस्तीपटू विनेश फोगाटला भारतरत्न आणि राज्यसभेची खासदारकी द्या, तृणमूल काँग्रेस पक्षाची केंद्र सरकारकडे मागणी. मी पण शेतात जातो, पण प्रसार माध्यमांमध्ये मित्र नसल्याने माझे फोटो छापून येत नाहीत, ठाण्यातील कार्यक्रमात अजित पवारांची प्रतिक्रिया. मराठमोळ्या अविनाश साबळेचं स्वप्न भंगलं, पुरुषांच्या तीन हजार मीटर स्टीपलचेस शर्यतीच्या अकराव्या स्थानावर. अशोक चव्हाणांच्या पत्नी आणि मुलीला मराठा समाजाचा घेराव, आरक्षण दिल्यानंतरच गावात पाय ठेवा, आंदोलकांचा इशारा.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.